Ganit दिलेलं बघा, एकशे दहा मीटर लांबीची ट्रेन ताशी एकशे बत्तीस किलोमीटर वेगाने धावत आहे, तर एकशे पासष्ट मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म ओलांडून जाण्यासाठी त्या ट्रेनला किती वेळ लागेल असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम आपण ट्रिक सांगूया आणि नंतर ती ट्रिक आहे तोच कन त्याचाच कन्सेप्ट मी पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. पहिली ट्रेनची लांबी आणि जो प्लॅटफॉर्मची लांबी आहे यांच्या दोघांची बेरीज करा, कारण की ते एकूण अंतर आहे. मग एकशे दहा प्लस एकशे पासष्ट असं एकूण अंतर पार करायचं आहे, ते किती आहे दोनशे पंच्याहत्तर मीटर एवढं अंतर त्या ट्रेनला पार करायचं आहे. आणि तिचा वेग, वेळ काढायचा आहे तर वेगाने भाग द्या, एकशे बत्तीस किलोमीटर प्रति ताशी आहे. आता हे एकशे बत्तीस किलोमीटर प्रति ताशी आहे, त्याला काय करा मीटर प्रति सेकंदमध्ये कन्वर्ट करा. तर छेद अठरा करून घेतले तर हा छेदातला अठरा पण काय करूया वरती लिहूया. डायरेक्ट तुमचं उत्तर येणार आहे साईन त्रिक अठरा, इथे भाग दिला साईन दोन्ही बारा, साईन दोन्ही बारा, एक उरल्यानंतर अकरा दोन्ही बावीस, अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, खाली उरले पाच, अकरा पाची पंचावन्न. किती झाले इथे पंचवीस गुणिला तीन, छेदामध्ये किती तर छेदामध्ये दहा, पंचवीस गुणिला तीन म्हणजेच किती पंच्याहत्तर, छेदामध्ये दहा म्हणजे सात पॉईंट पाच सेकंदात ही ट्रेन काय करणार आहे ओलांडणार आहे. आता कन्सेप्ट घेऊया. त्याच्या आधी तुमच्याकडे डेट ऑफ बर्थ आहे, डेट ऑफ बर्थ नाही का, मग बोट आणि अंगठा असेल ना, तेवढंच पाहिजे मला. लाईक आणि हाईप करा, ठीक आहे. चला तर कन्सेप्टकडे जाऊया. कन्सेप्ट काय आहे, एकूण एक गोष्ट एक्सप्लेन करणार आहे या कन्सेप्टमध्ये. बघा सर्वप्रथम तुम्हाला बघा ट्रेन दिलेली आहे, ट्रेन दिलेली आहे आणि काय दिलेलं आहे प्लॅटफॉर्म, प्लॅटफॉर्म दिलेला आहे. सर्वप्रथम कन्सेप्ट समजून घ्या. ज्यावेळेस एखादी कार एखाद्या माणसाला क्रॉस करते तर तिला स्वतःचं अंतर नसतं, म्हणजे काय तिला स्वतःची लांबी नसते, स्वतःची लांबी नसते. पण जर गणितामध्ये ट्रेन दिलेली असेल, ट्रेन दिलेली असेल तर ट्रेन खूप मोठी असते, ती मीटरमध्ये लांबीमध्ये असते, चार पाच मीटरची नसते ती, कमीत कमी शंभर, पन्नास, ऐंशी किंवा त्याहीपेक्षा जास्त चारशे चारशे मीटरच्या ट्रेन असतात, अडीचशे तीनशे. तर ज्यावेळेस ट्रेन एखाद्या माणसाला एखाद्या माणसाला एखाद्या खांबाला, ठीक आहे, एखाद्या खांबाला, एखाद्या झाडाला, एखाद्या झाडाला ज्यावेळेस क्रॉस करते त्यावेळेस ती किती अंतर कापत असेल. समजा एखाद्या माणसाला क्रॉस केला तर ती कापते स्वतःच्या लांबी एवढं अंतर. काय कापते? स्वतःच्या लांबी एवढं अंतर कापते. जर तिने एखादा खंबा क्रॉस केला किंवा एखादा माणूस क्रॉस केला किंवा एखादं झाड कापलं तर ट्रेनला स्वतःला, रेल्वेला स्वतःचं लांबी एवढं अंतर पार करावं लागतं. कारण काय बघा, समजा एखादा माणूस आहे, माणसाच्या उदाहरणावरूनच एक्सप्लेन करतो मी. एखादा माणूस आहे, इथे उभा आहे, ट्रेन आली, तिला थोबाडा तिचं स्वतःचं ट्रेनचं तोंड असतं, इंजिन ज्याला आपण म्हणतो, त्या इंजिनला समोरचा भाग आहे तो भाग ते शेवटची शेपूट म्हणजे जिथं गुड्स गार्ड्स वगैरे बसतात तो भाग शेवटपर्यंत जाण्यापुरता तो भाग पूर्ण क्रॉस करेपर्यंत रेल्वेचं काहीतरी अंतर क्रॉस होतं आहे, म्हणजे स्वतःचं अंतर क्रॉस होत आहे, ठीक आहे. मग तिला स्वतःची लांबी पार करावं लागते. पण ह्याच्याच उलट ट्रेनला जर एखादा प्लॅटफॉर्म दिला, ठीक आहे, ही ट्रेन आहे, त्याची लांबी आहे एल, एल वन पकडूया, हा प्लॅटफॉर्म आहे समजा, प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म दिलेला आहे किंवा काय दिलेलं आहे ब्रिज, ब्रिज म्हणजे पूल, ब्रिज म्हणजे काय पूल किंवा बोगदा, ह्या जर तीन गोष्टी दिलेल्या असेल तर त्यांना काय असते, प्लॅटफॉर्मला, ब्रिज, पुलला स्वतःची लांबी असते, बोगद्याला पण स्वतःची लांबी असते. समजा ट्रेनची लांबी आहे एल वन आणि बोगद्याची लांबी आहे एल टू, तर ह्या शेपटीला बघा, ह्या तोंडाला इथे इथून येऊन इथपर्यंत जाईपर्यंत त्याला तेही क्रॉस करायचं आहे, प्लस स्वतःची शेपूट ही शेवटपर्यंत सोडायचं आहे. म्हणजे त्याला एकूण अंतर किती पार करावं लागतं, तर त्याला स्वतःचं अंतर प्लस ट्रेन, प्लॅटफॉर्म, ब्रिज, पूल, बोगदा याचं अंतर पार करावं लागतं. कशाचं अंतर पार करावं लागतं, तर ह्या दोघांचं अंतर पार करावं लागतं. मग एकूण अंतर किती येणार आहे ह्या केसमध्ये, ज्यावेळेस ह्या दोन गोष्टी असतील तर त्याला एकूण अंतर पार करावं लागेल L one plus L two, म्हणजे एकूण अंतर होईल त्याच्यासाठी. ठीक आहे, आता हे झालं ह्याच्यासाठी. समजा एखादा प्लॅटफॉर्मवरती माणूस उभा आहे, तर माणसाला क्रॉस करायचं असेल तिला, तर तिला फक्त स्वतःचं अंतर पार करावं लागतं. भलेही तो प्लॅटफॉर्मवरती उभा आहे, तो बोगद्यामध्ये उभा आहे, कसाही असला तरी तिला स्वतःचं अंतर पार. पण जर एखादा प्लॅटफॉर्म, ब्रिज आणि पूल, बोगदा यांना क्रॉस करायचं असेल तर तिला स्वतःची लांबी प्लस त्या प्लॅटफॉर्म, ब्रिज, पूल, बोगद्यांची लांबी पार करावं लागते. म्हणजे एकूण अंतर दोघांचे लांबींची बेरीज येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता हा झाला एक कन्सेप्ट. म्हणजे तुम्हाला इथे तर कळालं की अंतर किती आहे, तर ट्रेनची लांबी दिलेली एकशे दहा मीटर, ट्रेनची लांबी दिलेली एकशे दहा मीटर प्लस एकशे पासष्ट मीटरचा प्लॅटफॉर्म ओलांडत आहे, एकशे पासष्ट मीटरचा प्लॅटफॉर्म ओलांडत आहे, तर एकूण अंतर त्या ट्रेनला पार करावं लागणार आहे या दोघांची बेरीज म्हणजेच किती, एकशे पंच्याहत्तर मीटर. ठीक आहे, हे झालं. आता तुम्हाला माहीत आहे की अंतर हे तीन अक्षरी शब्द आहे, बरोबर असतं वेग, वेग गुणिला वेळ, वेग गुणिला वेळ. काय तीन अक्षरी शब्द बरोबर दोन अक्षरी शब्द किंवा वेग गुणिला वेग असं पण लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, तर ह्या तीन अक्षरी शब्द येण्यासाठी दोन अक्षरी शब्दांनी एकमेकांना गुणावं लागतं, वेग आणि वेळ. पण जर ह्याच्यावरूनच तुम्हाला वेळ काढायचा असेल तर हा जो वेग आहे हा काय करावा लागेल, तिकडे घेऊन जावं लागेल. मग आपल्याला इथे काय विचारलेलं, त्याला किती वेळ लागेल, वेळ विचारलेला आहे ना, तर वेळ बरोबर काय असेल, अंतर भागीला वेग. ठीक आहे, अंतर किती आहे दोनशे पंच्याहत्तर मीटर आणि वेग किती आहे, तर वेग दिलेला आहे एकशे बत्तीस किलोमीटर प्रति ताशी, म्हणजे किलोमीटर प्रति ताशी हा वेग आहे. ठीक आहे, बघा आता जर तुम्ही नीट लक्ष दिलं ना तर काय दिलेलं आहे गणितामध्ये की वेळ दिले, सॉरी अंतर दिलेलं आहे मीटरमध्ये, अंतर कशात दिलेलं आहे मीटरमध्ये, आणि वेग जो दिलेला आहे किलोमीटर प्रति तासामध्ये दिलेला आहे, वेग जो दिलेला आहे किलोमीटर प्रति तासामध्ये. तर हे ज्यावेळ जोपर्यंत कटत नाही, जोपर्यंत या गोष्टी एक समान होत नाही, म्हणजे एकतर मीटर मीटरमध्ये व्हायला पाहिजे, ठीक आहे, हा मीटरमध्ये हा किलोमीटरमध्ये, शक्य आहे का, तर मुळीच नाही.
आणि हा तासात आहे, ऑप्शन सगळे सेकंदमध्ये आहे, मग काहीतरी चुकत आहे. आपल्याकडे दोन गोष्टी येतात, पाच छेद अठरा आणि अठरा छेद पाच. ठीक आहे, तर पोरांना कळत नाही कधी कोणती गोष्ट मल्टिप्लाय करायची. मग एक सांगतो तुम्हाला, किलोमीटर प्रति तास, किलोमीटर प्रति तास आणि मीटर प्रति सेकंद या दोन गोष्टी आहेत. ठीक आहे, मीटर प्रति सेकंद आणि किलोमीटर प्रति तास. आता हे काय आहे, किलोमीटर म्हटल्यानंतर ही मोठी संख्या आहे की किंवा ह्याला तुम्ही म्हणा की दोन अक्षर आहे, इथे दोन अक्षर आहे. ह्याच्यातून इकडे जाताना म्हणजे मोठ्याला ज्यावेळेस लहान करत आहात, मोठ्याला लहान करत आहे म्हणजे तुम्ही मोठा भाऊ आहात किंवा तुम्ही एकदम काय म्हणता येईल त्याला श्रीमंत आहात, तुम्ही गरिबाच्या घरी गेलात तर तुम्ही काय घेऊन जाता, सफरचंद बिफरचंद किंवा छोट्याशा गोष्टी घेऊन जातात. तर मग तुम्ही छोट्याला छोटा मान देतात. पण जर तुम्ही आता समजा इथंच मोठा व्यक्ती आहात पण तुम्हाला अजून मोठ्या लोकांकडे जायचं आहे तर तुम्ही काय करून काय करून जातात, ॲव्होकॅडो किंवा काहीतरी ड्रॅगन फ्रूट असले काहीतरी खतरनाक गोष्टी घेऊन जातात. म्हणजे तुम्ही लहान्याला मोठ्याकडे जाताना काय करत आहात, मोठ्या गोष्टी वरती ठेवत आहात. म्हणजे काय, असं समजा की मोठ्याला मोठा मान देत आहात, लहान्याकडून मोठ्याकडे जाताना मोठ्या गोष्टी वरती ठेवायचा. किलोमीटर प्रति तासाला मीटर प्रति सेकंदामध्ये कन्वर्ट करताना लहान गोष्टी वरती ठेवायच्या आणि मीटर प्रति सेकंदाला किलोमीटर प्रति तासाकडे जाताना मोठ्या गोष्टी वरती ठेवायच्या, लहानाकडून मोठ्याकडे जाताना मोठी गोष्ट वरती. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आहे किलोमीटर प्रति तास, आपल्याला लहान बनवायचं आहे त्याला, कारण की मीटर प्रति सेकंदामध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग एकशे बत्तीस जिथे आहे तिथे कशाने गुणणार, मोठ्याला लहान करत आहोत, मोठ्याला लहान करत आहोत तर मग लहान संख्या वरती छेदामध्ये अठरा. मग हे आपण छेदामधले अठरा हा काय करतो वरती पाठवतो. आता ह्याला सॉल्व केलं तर किती येणार आहे, साईन त्रिक अठरा, साईन दोन्ही बारा, खाली उरला एक, साईन दोन्ही बारा, अकरा दोन्ही बावीस, अकरा पाची किती येतं, सॉरी अकरा दोन्ही बावीस, खाली उरले पाच, अकरा पाची पंचावन्न. ठीक आहे, मग इथे पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, छेदामध्ये पाच दोन्ही दहा, किती येणार आहे साडेसात सेकंद. ठीक आहे, साडेसात सेकंद, ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं उत्तर असेल. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असेल मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणजे काय, एका महिन्यासाठी एकोणसाठ रुपये. ह्यामध्ये जेवढे व्हिडिओज आहेत ते एक पंच्याऐंशी प्लस चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. आणि ह्या जे मेंबरशिप आहे ती तुम्ही एकोणसाठ रुपयामध्ये म्हणजे एकाच महिन्यातसुद्धा संपवू शकता. धन्यवाद.